वहिनी, आज काय स्पेशल?
पावभाजी.
वा, मस्त, एकदम झक्कास बनवा.
आज आपण पावभाजी बनवणार आहोत. 4 बटाटे, पाव किलो फ्लावर, पाव किलो वाटाणे घेतले. बटाटे असे कापून घेतले. 2 ग्लास पाणी घातलंय. आता कुकरला शिट्टी मारून घेणार. 4 कांदे, 5 टोमॅटो आणि 1 इंच अद्रक आणि लसूण, 5 पाकळ्या कढीपत्ता, 5 चम्मच तेल, कढीपत्ता, कांदा, 2 मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो, 1 चम्मच मीठ, पाव चम्मच हळद, मस्का अर्धा घालते. हे चांगलं परतवायचं. हे बॉईल करून झालंय. ह्याचं पाणी काढलंय मी बाजूला. आता हे मॅश करणार मॅशरने. हे आता मॅश करून झालंय. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गाजर किंवा बीट हे पण घालू शकता. माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी नाही घातले. 2 चम्मच मसाला. चांगली परतवायची, चांगलं एकदम नरम होईपर्यंत. 2 चम्मच एव्हरेस्टचा पावभाजी मसाला. मी एव्हरेस्टचाच पावभाजी मसाला वापरते, मी दुसरा कोणताच वापरत नाही. मला आता हे झालंय. आता हे बटाटा हे सगळं पेस्ट केले ते घालायचं आहे. आता हा पाणी घालायचं आहे, बाजूला ठेवला होता तो. आता हा राहिलेला अर्धा नंतर घातला ना का चव वेगळीच लागते. आता कोथिंबीर घालायची. आता झाली आपली पावभाजी तयार. कशी वाटली माझी रेसिपी सगळ्यांनी कमेंट करून सांगा आणि आवडल्यास बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.